जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईसह देशभरात सध्या सर्वात मोठ्या घडामोडी राजकीय दृष्ट्या वेगाने घडत आहेत. त्याचप्रमाणे इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील आपल्या राजकीय दृष्ट्या पुढे जाताना पाहतोय आपण. मित्रांनो, ज्याप्रमाणे एकनाथ शिंदेंनी एका रात्रीत ठाकरेंचा खेळ बिघडवला होता, तशाच आता एकनाथ शिंदेंचा खेळ एका रात्रीत बिघडवण्याची शक्यता सध्या निर्माण झाली असतानाच काही नेते ठाकरेंच्या संपर्कामध्ये. मित्रांनो, शिवसेनेत मोठा भव्य पक्षप्रवेश, परंतु पडद्यामागे चाललंय काय, चर्चा कुणाकुणाची आणि कोण करतंय ठाकरेंना सलाम आणि कोण म्हणतंय ठाकरेंच्या सोबत जाणंच आपलं पुढचं राजकीय भविष्य. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उलट फेरीचे संकेत, उलटी गिनती सुरू. ज्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली त्यांच्या विरोधातच ते त्यांचेच आमदार आता बंडाच्या तयारीत. सविस्तर अपडेट. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात अशक्य काहीही नाही. कोणताही पक्ष कुणाशीही युती करेल. राज ठाकरे, उद्धव ठाकरे कधी एकत्र येतील असे कोणालाही वाटले नव्हते. इकडे अजित पवार आणि भाजपा एकत्र येतील असे देखील कोणालाही वाटले नव्हते. परंतु मित्रांनो, इकडे एकनाथ शिंदे देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे फोडतील असे देखील कोणालाही वाटले नव्हते. मित्रांनो, राजकारणात 100% विश्वासार्ह काही नाही. आज तागायत तशाच प्रकारचं सध्या घडतंय. आपण जर दुसऱ्यांच्या पायात पाय घालून जर पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर आपण देखील तोंडावर आपटतो, हे आपण राजकीय दृष्ट्या देखील अनुभवलेलं असेलच. मित्रांनो, त्या प्रकारे आता मोठा गट उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असून राज्याच्या राजकारणाला हादरवणारी मोठी अपडेट आपल्यासमोर येते. भाजपा सध्या म्हणते की एकनाथ शिंदेची गरज आता आपल्याला उरलेली नाहीये. शिंदे आपल्याला कोणत्याही प्रकारे आता गरज भासत नाहीयेत. त्यामुळे त्यांना जरी बाहेर फेकलं तरी आपल्याला कोणत्याही प्रकारचं संकट आपल्या सत्तेवरती येणार नाही असं भाजपच्या काही मातब्बर नेत्यांना आता वाटू लागले. मग जवळ कोण होईल तर जवळ होतील उद्धव ठाकरे. मित्रांनो, ठाकरेंची केंद्रामध्ये वर्णी लागून केंद्रात ठाकरेंना जवळ करून, महाराष्ट्रात ठाकरेंना जवळ करून भाजपा केंद्राला सत्तेला सुरुंग लावण्यापासून वाचवते आणि हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. शिंदेगटातील जवळजवळ बहुतेक सगळ्याच मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे आणि घोटाळ्याचे आरोप आता झालेले आहेत.
भाजपच्या बहुतांश आमदारांनी हे आरोप करून शिंदे गटाला कोंडीत पकडण्यासाठी तयारी सुरू केली आहे. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अगोदर शिंदे गट कसा पुरता बदनाम होईल या दृष्टीनं भाजपने पूर्णपणे तयारी केल्याचं यावरून निष्पन्न होत आहे. या सगळ्या गोष्टींना शिंदे गटाचे आमदार आता वैतागले असून काही आमदारांनी तर देखील एकनाथ शिंदे यांच्यासमोर प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे भाजपसोबत येऊन आपण फसलो आहोत असं आमदारांना वाटू लागलंय. जर इकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र झाले तर आपलं राजकीय करिअर काय होणार हा देखील मोठा प्रश्न या आमदारांना आता सतावतोय. परंतु सगळ्या घडामोडी घडत असताना उद्धव ठाकरेंकडे पुन्हा कसं जायचं, ठाकरेंनी साथ तर द्यायला हवी असा देखील मोठा प्रश्न या आमदारांसमोर निर्माण झालाय. परंतु मित्रांनो, निष्ठावान नेत्यांनाच आम्ही पुन्हा साथ देणार हा संजय राऊतांचा पुन्हा नवीन सपाटा मात्र या बंडखोर आमदारांच्या परतीच्या वेळीचे सगळे दोर कापतो की काय अशी चर्चा सुरू झाली. आमदारांना तर ठाकरे पाहिजेत, ठाकरेंशिवाय आपलं पुढचं राजकीय करिअर सुरू होणार नाही असं वाटतंय. परंतु संजय राऊत मात्र आडवे येत आहेत. निष्ठावान शिवसैनिकांना घेऊन चाललेला हा आमचा रथ पुढेही कायम असाच राहील असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेच्या एकाही आमदारांना शिवसेनेत प्रवेश मिळणार नाही असं जरी असलं तरी उद्धव ठाकरे महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचा निर्णय कधीही घेऊ शकतात. या संपूर्ण आमदारांना पुन्हा शिवसेनेत घेऊन आपला पक्ष आणि चिन्ह आपल्या आहे त्या जागेवरती आणण्याची ठाकरे नवीन संधी निर्माण होऊ शकते. यामुळे उद्धव ठाकरे या आमदारांना आपल्या शिवसेनेत प्रवेश देऊन पुन्हा आपली शिवसेना आहे तशी करू शकतात. मात्र एकनाथ शिंदेंना त्यांच्या जवळच्या नेत्यांना ठाकरे प्रवेश देतील की नाही हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. कारण की ठाकरेंना दुखावलंय, मातोश्रीला दुखावलंय, शिवसैनिकांना दुखावले, त्यामुळे एकनाथ शिंदेच्या संपूर्ण जवळच्या नेत्यांना ठाकरे जवळ करतील असं अवघड आहे. मित्रांनो, या घडामोडी घडतात परंतु महाराष्ट्रामध्ये काही शक्य नाही आपणास माहीत आहे. कोणते नेते प्रवेश करतील लवकरच समजेल. धन्यवाद.